मोदींचा राम मंदिराच्या मुद्द्याचा फार काही इम्पॅक्ट महाराष्ट्रात दिसणार नाही. भाजपनं केलेला शिंदे फडणवीसांसोबतचा घरोबा महाराष्ट्रातील जनतेला पचला नाही. इंडिया टुडेचा सर्वे महाविकास आघाडीला जनता स्वीकारेल हेच सांगतो. कुणाचा असो या नसो, फडणवीस शहा सर्वे यंत्रणा यावर विश्वास ठेवणारं व्यक्तिमत्व. दादा शिंदेंना वेळी सावध होण्याची गरज. नेमकं घडलंय का? सध्याच्या घडीला अदृश्य शक्ती, महाशक्ती आणि सगळ्यात पॉवरफुल पक्ष म्हणून भाजपाकडे बघितलं जातं. भाजपाने अबकी बार चारसो पार असा नारा दिला. महाराष्ट्रामध्ये राम मंदिराचा मुद्दा जास्त काही काळ टिकणार नाही किंवा तेवढा हवा तेवढा इम्पॅक्ट भेटणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकसभेच्या प्रचारासाठी भाजपला दुसरा एखादा मुद्दा शोधावा लागणार आहे. एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार असो, यांना ठाकरे किंवा शरद पवारांवरती सुद्धा बोलून जमणार नाही. अशा वेळी एकंदरीत जर बघितलं तर नेमकं महाराष्ट्रामध्ये आज घडीला जर लोकसभेच्या निवडणुका लागल्याच तर नेमकं लोकसभा कोणत्या पक्षाला जड जाईल यावरती इंडिया टुडेचा सर्वे आलेला आहे. मूड ऑफ the नेशनच्या पोलनुसार महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणूक झालीच तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होताना दिसतोय. लोकसभा निवडणूक झाल्यास महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांना मिळून चौदा जागा मिळू शकतात, तर काँग्रेस बारा जागा जिंकू शकते. म्हणजे महाविकास आघाडी राज्यात सव्वीस जागा जिंकू शकते असा अंदाज मूड ऑफ the नेशनच्या सर्वेमधून व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान भाजपनं महाराष्ट्रात पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय, पण महायुतीला झटका बसताना दिसतोय. मूड ऑफ the नेशननुसार शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या दोन्ही पक्षांना मिळून फक्त सहा जागा मिळू शकतात. त्यामुळे भाजपला एकनाथ शिंदे अजित पवारांना सोबत घेणं फायद्याचं ठरताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात आज लोकसभा निवडणूक झाली तर भाजपला मोठा फटका बसताना दिसतोय. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपला आता निवडणूक झाल्यास केवळ सोळा जागा मिळू शकतात. त्यामुळे महायुतीत महाराष्ट्रात बावीस जागा जिंकू शकते असा अंदाज या सर्वेक्षणानं व्यक्त केलेला आहे. दरम्यान आता कोणत्या आघाडीला किती टक्के मतं मिळू शकतात याबद्दल जाणून घेऊयात. आज निवडणूक झाल्यास महाविकास आघाडी मतांच्या बाबतीतही मुसंडी मारताना दिसते. महाविकास आघाडीला एकूण मतांपैकी पंचेचाळीस टक्के मते मिळतात, तर चाळीस टक्के मते ही महायुतीला मिळू शकतात. त्यामुळे आजच्या घडीला भाजपला अजूनही फोडाफोडी करून सुद्धा लोकसभा जड जाईल असंच दिसतंय. मूळ मुद्दा भाजप समोर इतकाच आहे की आपण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत का घेतलं. एकनाथ शिंदेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आणलं, शिवसेनेला आणलं, इथपर्यंत चालूनही जाऊ शकतं, पण अजित पवारांचा विषय जनतेला सांगताना किंवा अजित पवारांना आपल्यासोबत का घेतलं हे पटवून देताना भाजपची नाकी न होणार एवढं मात्र शंभर टक्के दिसतं. आणि त्यामुळेच आता भाजपला महाराष्ट्रामध्ये आणखी काहीसा नवीन अजेंडा शोधावा लागेल, तेव्हा कुठे लोकसभा मारता येईल अशी देखील एक चर्चा. याबाबत तुमचं काय मत आहे? आज घडीला जर निवडणुका लागल्याच तर कोणता पक्ष कोणत्या पक्षावरती भारी पडेल?
कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.